ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून आपण जगभरात साजरा करतो. योगाभ्यास आणि त्याचे फायदे याबाबत संपूर्ण जगभरात जनजागृती केली जाते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा व्हावा असा प्रस्ताव संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत मांडला. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत समाविष्ट असलेल्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशांनी या प्रस्तावाला होकार दिला व नंतर यावर सविस्तर चर्चा होऊन डिसेंबर दोन हजार चौदाला संपूर्ण मान्यता प्राप्त झाली. एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला जागतिक योग दिवस जगभरात साजरा करण्यात आला. भारताची राजधानी दिल्ली येथे राजपथावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः कार्यक्रमात सहभाग घेऊन योगासने केली. या कार्यक्रमात दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आले. पस्तीस हजार नऊशे पंच्याऐंशी लोकांचा सहभाग असणारा सर्वात मोठा योग वर्ग आणि एकाच योग वर्गात चौऱ्याऐंशी वेगवेगळ्या देशातील नागरिकांनी घेतलेला सहभाग असे दोन जागतिक उच्चांक बनले. एकवीस जून हा वर्षातील इतर दिवसांपेक्षा सर्वात मोठा दिवस. या दिवशी उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होते. या दिवशी सूर्योदय लवकर होऊन सूर्यास्त उशिरा होतो. दिवस मोठा असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. योग ही भारताची प्राचीन परंपरा आहे. ज्ञान या ज्ञान प्राप्त करण्यासाठी योग ही परंपरा खूप प्राचीन काळापासून आपण वापरतो. शरीर व मन तंदुरुस्त करण्यासाठी विशिष्ट योग साधना केल्या जातात. प्राचीन काळापासून आतापर्यंत या सर्व साधना गुरु शिष्य परंपरेने जतन केल्या आहेत. परंतु योगाचे महत्त्व काही मर्यादित लोकांनाच माहीत आहे. योगामध्ये आपण योगासने, शुद्धक्रिया, प्राणायाम, सूर्यनमस्कार अशा प्रकारच्या गोष्टी करतो. कोविडच्या काळात लोकांना या योगाचे महत्त्व खूप चांगल्या प्रकारे कळले. योग म्हणजे काय, तर फक्त आरोग्य चांगले ठेवणे हे माध्यम नव्हे. अजूनही कित्येकांना माहीत नाही की योग ही एक आध्यात्मिक साधना आहे. महादेवांनी त्यांच्या शिष्यांना जेव्हा ब्रह्मांडाचे ज्ञान दिले तेव्हापासून योगाचे ज्ञान देखील त्यांनी दिले. आपण सूर्यनमस्कार करतो, प्राणायाम करतो, त्यावेळी श्वास कसा घ्यायचा, कसा सोडायचा, सूर्यनाडी कोणती, चंद्रनाडी कोणती, या सर्व गोष्टी महादेवांनी स्वर विज्ञानशास्त्रात शिकवले आहे. हे शिकल्यामुळे आपण इडा व पिंगला नाडी कधी व कशी वापरायची व त्याचे फायदे काय हे आपण समजून घेऊ शकतो. माझे सद्गुरू हे नाथसंप्रदायातील एक उत्तराधिकारी संत सद्गुरू आहेत.
आदिनाथांपासून म्हणजेच महादेवांपासून चालत आलेल्या सोहम ध्यान साधनेचे ते अंतरंग अधिकारी आहेत. जेव्हा ते शिष्यांना साधना सांगतात तेव्हा ते त्यांना हे ध्यान योग कसा करायचा हे देखील समजावून सांगतात. महादेवांनी सांगितलेले हे गुह्य ज्ञान पावसचे स्वामी स्वरूपानंद, त्यातील त्यानंतर पुण्यातील स्वामी माधवनाथ व आता माझे सद्गुरू स्वामी मकरंदनाथ हे सर्वसामान्य साधकांपर्यंत ते पोहोचवत आहेत. या ध्यान योगामुळेच आपले आरोग्य तर चांगले राहते, शिवाय मन देखील शांत होते व त्याचबरोबर या योगातून परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग देखील आपल्याला सापडतो. आपल्या या छोट्याशा जीवनात ही योगाची गुरुकिल्ली आपण सर्वजणच आपलीशी करूयात. तर अशा प्रकारे योग म्हणजे काय आणि त्याचे आध्यात्मिक महत्त्व काय हे आज आपण ऐकले. तर याची झालेली साधना मी माझ्या स्वामींचरणी अर्पण करते. ओम नमः शिवाय. परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथाय नमः.